राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आणि विजयादशमीचं औचित्य साधून इचलकरंजीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी पथसंचलन करण्यात आलं. शहरातील चार प्रमुख नगरांमधून काढलेल्या या संचलनाचा मार्ग देशभक्तीपर घोषणांनी दुमदुमून गेला होता. दुसरीकडे Kolhapur आतील राष्ट्रसेविका समितीच्या वतीनं सुद्धा असंच शिस्तबद्ध संचलन पार पडलं. त्यातून संघ परिवारातील नियोजन, सुशासन आणि शिस्त दिसून आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं दरवर्षी विजयादशमीनिमित्त पथसंचलन करण्यात येतं. यावर्षी तर संघाचं शताब्दी वर्ष आहे. इचलकरंजीतील महादेवनगर, बालाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती शिवाजीनगर या चार नगरांमधून नुकतंच स्वयंसेवकांचं तालबद्ध संचलन काढण्यात आलं होतं. मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजपूजन करून प्रार्थना झाली आणि या संचलनाला प्रारंभ झाला. अग्रभागी भगवा ध्वजवाहक स्वयंसेवक, त्यामागे घोषपथक आणि त्यानंतर शिस्तबद्ध चालणारे स्वयंसेवक असा संचलनाचा दिमाखदार ताफा होता. संचलनाच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे विविध ठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढून स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी करून स्वागत केलं. आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वयंसेवक गणवेशात या संचलनात सहभाग घेतला. संपूर्ण जगातील सर्वात मोठी स्वयंसेवी संस्था असलेल्या संघाच्या संचलनातून शिस्त आणि संस्काराचं दर्शन घडलं. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गा वाहिनी आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संचलनात सहभाग नोंदवला. तर इचलकरंजीतील नागरिकांनी हे संचलन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दुसरीकडे संघ परिवारातील राष्ट्रसेविका समितीच्या वतीनं रविवारी सकाळी Kolhapur आत पथसंचलन झालं. यंदा संघाची शताब्दी आणि राष्ट्रसेविका समितीचं नव्वदावं वर्ष आहे. हे औचित्य साधून प्रायव्हेट हायस्कूलपासून निघालेल्या संचलनात शुभ्र पांढऱ्या साड्या परिधान केलेल्या महिला सेविका सहभागी झाल्या होत्या. देशहित आणि राष्ट्रवाद याचा पुरस्कार करणाऱ्या आणि विविध सामाजिक विधायक उपक्रमांचं आयोजन करणाऱ्या राष्ट्रसेविका समितीच्या संचलनातही अशीच शिस्त पाहायला मिळाली. दरम्यान संघ विचार हाच राष्ट्रविचार या विषयावर जुई कुलकर्णी यांचं व्याख्यान झालं. प्रमुख पाहुणे म्हणून अजित ठाणेकर उपस्थित होते. यावेळी अनघा नाईक, गौरी मुजुमदार, प्रज्ञा परांजपे यांच्यासह राष्ट्रसेविका समितीच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या.